नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या मंगळवारी म्हणजेच परवा चाळीसगावमध्ये बबलूभाऊ सोनवणे यांची नवीन म्हैसूर वासरांची एक नाही तर डबल, पुन्हा डबल म्हैसूर वासरांची गाडी येणार आहे. मित्रांनो, मागच्या मंगळवारी देखील म्हणजे दोन आठवडे पहिल्याचा मंगळवार, त्यावर जी सुरुवात झाली बबलूभाऊ सोनवणे ही डबल गाडीपासून सुरुवात झाली. सेम ह्या मंगळवारी देखील तुम्हाला डबल गाडी म्हणजे टोटल पंचेचाळीस वासरं म्हैसूर आदतमध्ये टॉप क्वालिटी वासरं तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. टोटल पंचेचाळीस वासरं जे दावणीच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओमध्ये जे वासरं बघायला भेटत आहे, टोटल हे वासरं तुम्हाला चाळीसगावमध्ये खरेदी करण्यासाठी भेटणार आहेत. केव्हा? मंगळवारी बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये. संपूर्ण पत्ता ऐका, कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगावच्या पुढे ऐंशी फुटी रोड, म्हसोबा मंदिरच्या समोर बबलूभाऊ सोनवणे यांचं शेड आहे. कोणालाही विचारा, त्याचबरोबर मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. तुम्हाला अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर दिलेला आहे बबलू सोनवणे, त्याचबरोबर माऊली शेठ यांचावाला तुम्हाला टोटल डिटेल दिली जाईल. बाकी मित्रांनो, ऑनलाईन वासरं हे दिलं जात नाही. ऑनलाईन वासरं केव्हा दिलं जातं? ज्या वेळेस गाडी ही चाळीसगावला उतरून गेली, ज्या जे जे कस्टमर आलेले आहेत त्यांची खरेदी झाली, त्याच्यानंतर जो माल तिथं राहतो त्या जो म्हणजे जो माल ब वाचतो त्याची नंतर ऑनलाईन विक्री केली जाते. पण येत्या गाडीमध्ये ऑन the way असलेली गाडी हिच्यामध्ये ऑनलाईन वस्त्र दिले जात नाही, कारण की मित्रांनो त्या टॉपच्या वस्त्रांसाठी इथं कस्टमर गर्दी करून आलेले असतात, त्याच्यामुळे ऑनलाईन दिलं जात नाही. सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट, हा कुठलाही बाजाराचा माल नाही आहे. हा डायरेक्ट मद्रास, त्याचबरोबर कर्नाटक म्हणजे तामिळनाडू व कर्नाटक असे दोन राज्यातील जंगलामध्ये फिरून खरेदी केलेला हा म्हैसूर वासरांची क्वालिटी आहे. आता ही टोटल दावणीमध्ये बांधून दाखवलेले आहेत, म्हणजे ठिकठिकाणी जाऊन खेडोपाडी जाऊन शेतकऱ्यापासून त्याच्या दावणीवरनं जाऊन हा टोटल क्वालिटी खरेदी केलेली आहे आणि मग एका जागेवरती लोकल करून एका जागेवरती जमा केलेले आहेत आणि मग त्यांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. तुम्ही बघू शकतात हे टोटल पंचेचाळीस वासरे मित्रांनो, किती पंचेचाळीस. आता हे बघा, अशी लोकल, जसं बोललो तुम्हाला लोकल, अशी लोकल केली जाते, अशा लोकलमध्ये वासरं आणलं जातं आणि मग त्याच्यानंतर आहेस बघा, इकडे पण पिकअप आहे, इकडे पण पिकअप आहे, म्हणजे खेडोपाडी फिरून आजूबाजूचे शंभर दीडशे दोनशे जेवढ्या किलोमीटरचं अंतर असेल तेवढ्या अंतरावर फिरून अशा वासरांची खरेदी केली जाते. त्याच्यानंतर ती गाडी चाळीसगावमध्ये उतरते, मोठी आयसर भरते. बघा अशी गरम टोटल मित्रांनो जवळपास एकवीस ते बावीस मिनिटाचा व्हिडिओ तुमच्या पर्यंत घेऊन आलेलो आहे. त्याच्यामध्ये काही व्हिडिओज आहेत, काही फोटोज आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जे बैलगाडा शर्यत प्रेमी असतील, जे बैलगाडा मालक असतील, बैलगाडा चालक असतील, सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की शेवटपर्यंत तुम्हाला क्वालिटीज दाखवण्याचा प्रयत्न बबलूभाऊ सोनवणे यांनी केलेला आहे. क्वालिटी आणायचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यांच्याकडची खरेदी सगळ्यांनाच माहिती आहे, कशी वासरं येत असतात, त्यांचे वासरं अड्ड्यामध्ये कसं नाव करतात. बघा ही क्वालिटी बघा, ही जबरदस्त म्हणजे असं जे खतरनाक क्वालिटी बघू शकता, माणसांना न भिणारी. हे बघा अशी क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. पब्लिकचा म्हणता याला, पब्लिकचा जो माणसांना घाबरत नाही याला पब्लिक कडनं पळवलं जातं स्पेशली. हे बघा वासरं बघा, हे पण एक नंबर कडक वासरं आहे. तर मित्रांनो, गाडी ही बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी एक नाही तर डबल गाडी लोड, दोन गाड्या म्हैसूर वासरांचा येणार आहे. टोटल पंचेचाळीस वासरं चाळीसगावमध्ये येणार आहेत बावीस जुलै मंगळवारीच्या दिवशी, परवाच्या दिवशी. मागच्या मंगळवारच्या म्हणजे पंधरा दिवस अगोदर परत मंगळवारी बबलू सोनवणे यांची सुरुवात झालेली होती. डबल गाडी लोड आला होता. फुल पब्लिक लाईव्ह सौदा आपल्या चॅनलवरती आहे. टोटल तुम्हाला भाई बघा, हे जबरदस्त वासरं तुम्हाला बघायला भेटेल. लय गरम म्हणजे डायरेक्ट जबरदस्त गरम वासरं तुम्ही बघू शकतात. हे दावणीवरचे वासरं तुम्ही बघू शकता. हे बघा वासरं, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वासरांचा पड, वासरांची नजर, वासरांचं म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओ त्याचबरोबर पुढे फोटोच्या माध्यमातून बघायला भेटणार आहेत. बघा हे पण बघा, बघू शकता तुम्ही. तर जबरदस्त क्वालिटी बबलू सोनवणे यांच्या ह्या गाडीमध्ये येते. एक करता दोन वासरं, पंचेचाळीस वासरं म्हणजे तुम्हाला एक दोन पाच जेवढी वासरं खरेदी करायची असतील पंचेचाळीसमधून तुम्ही तुमच्या हातधरणीचे वासरं घेऊ शकतात. मित्रांनो, जे वरचे टॉपचे काही वासरं असतात ज्याच्यावरती नील लिलाव जसा होतो ना त्या पद्धतीने डायरेक्ट लोक बोली लावत असतात. म्हणून जर तुमची नोट सौद्यामध्ये असेल तर हजार दोन हजारासाठी सौदा मोडू नका, कारण की तर त्या वासरावरती भरपूर लोकांची नजर असते. हळूच कोणी कोणी तर हात दाबलेला असतो की वासर मी एवढ्यापर्यंत घेऊन घेईल, तेवढ्यापर्यंत घेऊन घेईल. जर तुमची नोट असेल तर तुम्ही सौदा शंभर टक्के करा, कारण की वासरं तुम्हाला अशी गरम वासरं बघायला भेटणार आहेत, एकदम चपळ वासरं बघायला भेटणार आहेत. तुम्ही पाहू शकतात वासरांचा पड बघा, बघा व्हाईट वासरं, क्वालिटीचे वासरं. बबलू सोनवणे यांची म्हैसूर व कर्नाटक या भागातील खरेदी तुम्हाला ही बघायला भेटणार आहे. खेडोपाडी जाऊन कुठल्याही बाजाराचा माल नाही आहे, रिटायर माल नाही, सगळ्यात महत्त्वाचा फ्रेश माल आहे, फ्रेश खरेदी आहे. हे बघा अशी पिकअप केली, पिकअपमध्ये पाच पाच सहा सहा वासरं त्या तिकडनं आणले जातात. नंतर इकडे पळून आपल्यापर्यंत व्हिडिओ, त्याच्यानंतर इथंच पा एक आयसर भरले जाते. तुम्ही पाहू शकतात इथं वासरं सगळे टोटल वासरं इथं जमा करतायत. बघू तुम्ही जी दावण पाहिली ही सगळी अशी म्हणजे या पद्धतीने शूट केलेली वासरं जमा करून करून तुम्ही पाहू शकतात. पुढे फोटो पण आहे, फोटोच्या माध्यमातून देखील तुम्हाला समजेल. हे बघा इथं वासरं जमा केलेले आहेत. मित्रांनो, जिथली पैदास आहे, जिथली पैदावारी तिथून वासरं डायरेक्ट खरेदी करून आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत आणि मग तुम्हाला हे वासरं घ्यायला चाळीसगावमध्ये भेटत आहेत. तुम्ही पाहू शकता बॉर्डर पास करून, कर्नाटक बॉर्डर पास करून आपल्याला हा वासरं खरेदी करण्यासाठी भेटणार आहेत चाळीसगावमध्ये. बघा वासराचा पड बघा, बघा शेप, हे एक नंबर क्वालिटी वासरे पाहू शकता तुम्ही.
मित्रांनो, लवकरात लवकर खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करा. चाळीसगावमध्ये सकाळी दहा वाजेपर्यंत तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती ऐंशी फुटी रोड, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर ऐंशी फुटी रोड आहे, कोणालाही विचारा. ऐंशी फुटी रोडवरती बबलू भाऊ सोनवणे यांचं शेड आहे, तिथं कोणालाही विचारा. त्यापेक्षा बबलू भाऊ सोनवणे यांचा नंबर घ्या, तुम्हाला डायरेक्ट शेडचं लोकेशन हे तुम्हाला शेअर केलं जाईल. टॉपच्या वासरांसाठी टॉपचं वासर खरेदी करायचं असेल तर तुम्हाला बावीस तारखेला बबलू भाऊ सोनवणे यांच्या शेडवरती यायचं आहे मंगळवारी. टोटल पंचेचाळीस वासरांचा लोड आहे. पंचेचाळीसपैकी तुम्हाला पटतील तेवढे वासरं खरेदी करा. मागच्या हप्त्याला म्हणजे दोन आठवड्या अगोदर जी गाडी आली होती, टोटल गाडी ही आठ दिवसामध्ये नाही तर फक्त दोन ते तीन दिवसामध्ये टोटल गाडी ही सेल आउट झालेली होती. हे बघा बघा टोटल वासरांचा पड. मित्रांनो, तिथं खरेदी करताना देखील जे माऊली शेठ आहेत हे एक एक वासरू पारखून घेत असतात, कारण की त्यांना माहिती आहे आपल्यापाशी जे कस्टमर येतं त्यांना ब्रँड वस्तू लागते, टॉप वस्तू लागते. म्हणून तिथं खरेदी करताना ते देखील अशीच क्वालिटी खरेदी करत असतात की जिला तिकडे मागणी लागेल मग तिकडे दाम लागला तरी चालतो, असा विषय. हे बघा वासरं पाहू शकता तुम्ही. टोटल वासरं बघा, कुठलं वासरं शेपीचा गोंडावरती घेतोय, कुठला वासरं खाली घेतोय, म्हणजे सगळं तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा पडताना कानं बघत चला. आता हे काही बाई सांगायचं कामच नाही बैलगाडा चालक मालकांना, फक्त तुम्हाला दाखवायचं काम आहे. क्वालिटी तुम्ही बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळते. हे बघा तुम्ही पाहू शकतात. आता असे काही वासरं लगेच ओळखले जातात आणि असे वासरं पण लगेच ओळखले जातात. बघा पाहू शकतात तुम्ही मित्रांनो, टोटल पंचेचाळीस वासरे आहेत अशी. किती? पंचेचाळीस. सात आठ महिन्यापासून तर तेरा चौदा महिन्यापर्यंतचे वासरे आहेत. बाकी अजून गड्या घालण्याजोग देखील वासरं आहेत, ते देखील तुम्हाला बघायला भेटेल. मोठे वासरं चार पाच असतात प्रत्येक गाडीमध्ये, दोन चार पाच वासरं असतात, जे तुम्ही चालू गडा घालू शकता असे वासरं पण असतात. हे बघा चाललं मध्ये पाहू शकता तुम्ही. हे बघा. तर मित्रांनो, लवकरात लवकर संपर्क साधा. टोटल पंचेचाळीस वासरे आहेत आणि दहा वाजेपर्यंत गाडी येईल तिथं तुम्ही जागेवरती थांबले पाहिजे, तर तुम्हाला क्वालिटी घ्यायला भेटेल. तर टॉपच्या वासरावरती भरपूर गर्दी असते आणि तुमची नोट असेल तर तुम्ही लगेच सौदा करा. दोन पाच हजारासाठी जर वस्तू आवडली तर दोन चार हजार चाळी असते, त्याच्यात हजार दोन हजार इकडे तिकडे फेर करून तुम्ही सौदा करू शकतात. हे बघा अशी वासरं, हे चालू गडा घालण्याजोगतं वासरे. हे बघा हे बघा, तुम्हाला पड म्हणजे दोनदा तुम्हाला दाखवला वासरू. हे बघा, असे बारीक वासरं पण आहेत बघा, बारीक म्हणजे मीडियमच साईज आहे त्याचीवाली. हे बघा मित्रांनो, तुम्ही जेवढे वासरू पाहतो, जी नजर असते बैलगाडा चालक मालक किंवा जे पण असतात ज्यांना बैलगाडा प्रेमींना, त्यांना लगेच कळतं की कुठलं वासरू टॉपचं आहे कुठलं नाही. असं व्हिडिओच्या माध्यमातून बघ, म्हणजे मी आत्तापर्यंत जेवढे बबलू सोनवणे यांच्या गाड्या केलेल्या आहेत तर लगेच लोक बघून घेतात की वासरू टॉपचं आहे का नाही, असं लगेच खरेदीसाठी बबलू सोनवणे यांच्याशी कॉन्टॅक्ट करत असतात. आणि तेच वासरू बरोबर गाडीतनं आलं तर त्याच्यामागे सगळी गर्दी पडत असते. हे बघा मित्रांनो, ज्यावेळेस सिंगल गाडी राहायची त्यावेळेस वरचे टॉपचे काहीतरी सात आठ एकदम वरचे टॉपचे असायचे, एकदम जास्त टॉपचे. आता डबल गाडी आहे म्हणजे जवळपास पंधरा सोळा वासरं तरी ड टॉपचे एकदम टॉपचे असतील, बाकी तर असतातच, पण जे लोकांना लिलावसारखी गंमत असते लोकांची, अशी वासरांची गोष्ट करतो मी, अशी टॉपची ज्याच्यावरती लोक लिलाव लावत असतात. हे बघा मित्रांनो, इथं बबलू सोनवणेकडे मोंडा लावायचं काम नसतो. मोंडा म्हणजे असं की बऱ्याच लोकांना जे नवीन असतात त्यांना असं वाटतं की हे कोणतरी वाढवा किंमत लावते, असा विषय नसतो, सगळे घेणारे असतात. ही गोष्ट आपल्या व्हिडिओमध्ये देखील बऱ्याचदा स्कॅच केलेली आपण की दोन दोन तीन तीन सौदे होत असतात. नोट कोणाचे असतं, शिजवतो कोण आणि खातो कोण. समोरच्याला असं वाटत असतं की आपला आपली नोट आहे म्हणून सामन्याला दाम लावतो असं, अशी काही गोष्ट नसते. त्याला असं वाटतं की हे म्हणजे खोटं खोटं करतं असं, पण नंतर ते दुसरं कोणी ती वासरं घेऊन जातो, नंतर मग त्याला पस्तावा होतो की आपल्यापासून वासरं सुटलं असं. अशा प्रत्येक गाडीला असं घडत असतं. म्हणून तुमची नोट असेल तर तुम्ही लगेच साईटला घ्या, पब्लिकमध्ये सौदा लागला करू नका. ही जी मु ज्या म्हणे ना की झाकली मूठ सव्वा लाखाची, तसं करा, साईटला घ्या, साईटला तो सौदा करा. सौदा जर तुमचा मैदानात आला तर मग शिजवतो कोण आणि खातो कोण, कारण की जो काही असतात बाकी लोकांना एवढा अंदाज नसतो, ते बघून घेतात की कुठपर्यंत चाललं आहे, हजार दोन हजार वाढवून ते सौदा करून घेत असतात. हे बघा, पण मित्रांनो, हे पण गोष्ट पाहिलेली आहे बबलू सोनवणेची, जर नोट ज्याची आहे सगळ्यात अगोदर त्याला द्यायचे प्रयत्न करत असतात. तुमची नोट आहे, तुम्ही पहिले शिजवलं, तुम्ही खाऊन घ्या, कारण की त्यांना माहिती आहे टॉपचं वासरं हे काय राहत नाही असं. हे बघा, अशी वासरं तुम्ही पाहू शकतात. हे बघा, कलर वगैरे सगळं तुम्ही बघू शकतात. म्हणजे टोटल बिना गड्याचे मित्रांनो, गडे नाही आहेत वासरांना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गडे नाही आहेत, तुम्ही पाहू शकता बिना गड्याचे भरपूर वासरं येत आहे. हे बघा, बबलू भाऊ सोनवणेकडे जे खर खरेदीचे जे माणसं आहेत ते लय टॉपचे माणसं आहेत, खरेदी करणारे सगळेच. खरेदी करताना लय जबरदस्त पारखी माणसं आहेत बबलू भाऊ सोनवणेकडे. हे बघा, ते जे बाबा आहेत संतोष बाबा, त्याच्यानंतर माऊली शेठ शूटिंग करता येते. हे सगळेच एकदम अनुभवी वासरांबाबत कसं कसलं वासरं चालेल, कारण की जे माऊली शेठ आहेत हे मुंबईमध्ये राहत असतात आणि त्यांना माहिती मुंबईमध्ये कशी वस्तू पाहिजे, त्या हिशोबाने ती वस्तू आपल्याकडे आणत असतात. मग आपल्याकडचे लोक त्याला फेरा काढत असतात, त्याला गळा घालत असतात. त्याच्यानंतर दोन तीन वेळ पडले, वासरं थोडं नाव केलं, लगेच ते वासरं गेलं मुंबई पुणे या भागात. त्या बाबतीमध्ये माऊली शेठ चा अनुभव जबरदस्त वासरां खरेदी करण्याच्या बा बाबतीमध्ये. त्यांचा देखील मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. हे बघा, बघू शकता तुम्ही टोटल वासरांचा मित्रांनो पंचेचाळीसच्या पंचेचाळीस वासरं, त्याचा एक व्हिडिओ पाच सहा फोटो, एक व्हिडिओ पाच सहा फोटो असं त्यांनी माझ्यापर्यंत पोहोचवलं आहे. मी काय केलं, एक व्हिडिओ आणि दोन तीन फोटो, एक व्हिडिओ दोन तीन फोटो असे तुमच्यापर्यंत पाठवले. नाहीतर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर तरी पण जवळपास बावीस मिनिटाचा व्हिडिओ, आत्तापर्यंत सगळ्यात मोठा व्हिडिओ आपला हा तिकडचा मद्रासचा बनतो आपल्यापाशी. हे काबरं वासरं बघा, हे पण लय टॉपचं वासरं आहे काबरं. तर बघा, हे हे मोठं वासरं गड्या घालण्याजोगतं वासरं आहे. हे काहींचे उभे व्हिडिओ आलेले आहेत. तर तुम्हाला इथून पुढे सगळ्यात उभे दोन चार व्हिडिओ, त्याच्यानंतर काही फोटोज वगैरे बघायला भेटेल तुम्हाला. हे चालू तुम्ही गळा घालू शकता, असं मोठं वासरू होतं. हे बघा, हे छोटं वासरू बारीक तिकडे पडायला अजून लय म्हणजे मित्रांनो क्वालिटी कडक येते या हप्त्याला देखील, जबरदस्त क्वालिटी येते वासरांची. हे बघा, हे व्हाईट काबरं वासराचा व्हिडिओ बघा, कलरमध्ये कलरफुल एक नंबर क्वालिटीचे वस्त्र हे पण. जसं तुम्हाला बोललो ना आता शेतकऱ्याकडच्या दावणीवरचा व्हिडिओ. हे बघा, हे बघा, लय कडक वासरू हे पण, हात लावू देत नाही. हे बघा, पाहू शकता तुम्ही, त्याचा पाय काढतील त्याचा बघा. हे बघा काबरं, हे पण बघा. तर मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पुन्हा एकदा सांगतो, गाडी ही चाळीसगावमध्ये येणार आहे परवा मंगळवारी बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. आजची तुमची वीस तारीख आहे.
बावीस तारखेला गाडी येणार आहे मंगळवारी सकाळी दहा वाजता. टोटल पंचेचाळीस वासरं आहेत. पूर्ण पत्ता आहे कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगावच्या पुढे ऐंशी फुटी रोड, ऐंशी फुटी रोडवरती म्हसोबा मंदिर आहे. तिथं बबलू सोनवणे यांचं शेड आहे. शेडवरती पोचा, दहा वाजेच्या आत तुम्हाला वासरं घ्यायला भेटतील टॉपचे. जसंही गाडीमध्ये वासरं उतरलं, गाडीतनं वासरं उतरल्याबरोबर वासरू धरा आणि त्याचा सौदा करा. असे टॉप क्वालिटीचे वासरं तुम्हाला घ्यायला भेटतील. ते पण डायरेक्ट कर्नाटक आणि तामिळनाडू दोन राज्यातील खरेदी आहे. ती खरेदी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तुम्ही पाहू शकतात. हे बघा, तर पुढे तुम्हाला जो फोटोज वगैरे बघायला भेटतील, तर फोटो पण बघा आणि शेवटपर्यंत फोटोज बघा सगळे व्हिडिओ. आणि तुमचे जे मित्र वगैरे असतील, बैलगाडा शर्यत मालक चालक जे पण असतील त्यांना व्हिडिओ पुढे पाठवा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ पुढे पाठवा. बघा हे पण लय कडक वासरू आहे मित्रांनो, जबरदस्त, लय मोठ्या मोठ्या म्हणजे टांगा टाका चालते वासर, कडक आहे पण एकदम. आता इथून पुढे तुम्हाला फोटोज वगैरे बघायला भेटतील. हे बघा फोटोज वगैरे. तर चला शेवटपर्यंत फोटोज वगैरे सगळ्या गोष्टी बघा. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.